सध्या महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफीची जोरात चर्चा सुरू आहे. सरकार दरबारी सुद्धा काही हालचाली होताना दिसत आहेत. त्याचबरोबर सामाजिक संघटना आणि शेतकरी संघटनांनी सुद्धा जोर धरलेला आहे. एक जुलैपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना सुद्धा यासाठी आक्रमक होतीये की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे आणि आपण जर ठरवलं, शेतकऱ्यांनी जर ठरवलं तर काहीच अशक्य नाही, हे आपण लोकसभेच्या निकालावरनं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं आता जर कर्जमाफी झाली तर त्याच्यामधून शेतकरी वंचित राहायला पाहिजे नाही, यासाठी शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची, त्याचबरोबर ही कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी शेतकऱ्यांनी काय करायचं या विषयावर सविस्तर मी बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की सोशल मीडियावर ट्रेंड सुरू आहेत, त्याच्यामध्ये कर्जमाफी हॅशटॅग कर्जमाफीचे ट्रेंड शेतकऱ्यांच्या पोरांनी सुरू केलेले आहेत. त्याचबरोबर हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांचं आमरण उपोषण चाललेलं आहे, त्याला मी पाठिंबा देतोय. आपण सर्वांनी सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे. कशासाठी तर कर्जमाफीसाठी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती अभियान हे ते एक जुलैपासून सुरू करतायत. त्याच्यामध्ये पीक विमा असेल, वीज बिल माफी असेल किंवा शेतकऱ्यांचे इतर दुधाचे, ऊसाचे, एफ आर पीचे जे काही प्रश्न असतील त्यासाठी ते रस्त्यावर उतरणार आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते विरोधी पक्षातली, तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि उद्धव ठाकरेचा गट असेल, राष्ट्रवादीचा गट असेल, तर यांची जबाबदारी मोठी आहे. आपल्याला माहिती आहे दोन हजार चौदाच्या आधी पंकजा मुंडे, विनोद तावडे, एकनाथ खडसे, पाशा पटेल, देवेंद्र फडणवीस आणि या टीमच्या नेतृत्वामध्ये त्यांनी शेतकरी दिंडी काढली होती आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या कशा विरोधी आहे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी एक सूर जनतेमध्ये निर्माण केला होता. आणि आपल्याला माहिती दोन हजार चौदा मध्ये सत्तेचं त्या ठिकाणी सत्तांतर झालं होतं. आपल्याला सत्तांतर होणं हो त्याच्याशी घेणं देणं नाही, आपल्याला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीशी घेणं देणं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय करायचंय, पहिले तर तुम्हाला आता तुमच्याकडे बँकावाले येत जातील, दहा टक्के तुम्हाला वाढीव देतो, पुनर्गठन करा अशा पद्धतीचं म्हणतील, तर त्यांना सरळ सांगा की विधानसभेची निवडणूक झाल्याशिवाय मला कर्ज भरायचं नाही. त्यानंतर अनेक लोक म्हणतील की बा जुनं नवं करा, म्हणजे हे भरून टाका, तुम्हाला वाढीव त्या ठिकाणी कर्ज देतो, तर त्यांच्या सुद्धा नादाला तुम्ही लागू नका. विधानसभेची निवडणूक झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं कुठल्याही शेतकऱ्यांना कर्ज भरू नये असं माझं एकंदर आव्हान राहील. नंतर काय होतं माहिती का, मग त्या याच्यामध्ये तुम्ही अडकता की बाबा जे नियमित भरतात त्यांना काय, तर प्रोत्साहन अनुदान शेतकऱ्यांना मिळतच नाही आणि मिळालं तरी त्याला खूप वर्ष लागतात, त्याचा शेतकऱ्याला फायदा होत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी आता कर्जमाफी, कारण विषय असा आहे की या देशामध्ये उद्योगपतींचं हजारो कोटींचं कर्ज जर माफ होऊ शकत असेल तर त्यांच्यापेक्षा खूप कमी, म्हणजे उद्योगपतींना जे कर्ज माफ केलं त्याच्या दहा टक्केच शेतकऱ्यांचं कर्ज आहे, त्याच्यात पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आपण माफ करा असं म्हणतोय, तर ते माफ करणं शेतकऱ्यांना सरकारला काही त्या ठिकाणी अवघड नाहीये. मुळामध्ये तुम्हाला काय करायचंय, आता सत्तावीस तारखेपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आहे, त्या अधिवेशनाला तुमचे सगळे आमदार जातात, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराच्या सगळ्या जर जनतेनं सध्या शेतकऱ्यांनी जर सांगितलं की आपण त्या ठिकाणी आम्हाला कर्जमाफी हवी आहे, कर्जमाफी नाही तर तुम्ही निवडून येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, कर्जमाफी नाही तर तुम्हाला निवडून देणार नाही, अशी भूमिका जर प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांनी घेतली आणि आपापल्या आमदारांना फोन केले, मेसेज केले आणि त्यांना सांगितलं की आता तुम्ही मुंबईला चाललात, पावसाळी अधिवेशनामध्ये चाललात, त्या ठिकाणी ते सभागृह तुम्ही आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी दार आणून सोडलं पाहिजे आणि त्या ठिकाणून तुम्ही घरी येताना कर्जमाफी घेऊनच घरी आले पाहिजे. अशी भूमिका प्रत्येकानं घेतली पाहिजे. मी घेतलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसतोय. आमचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची मी भेट घेतली आहे. त्यांना सांगितलंय, ते आता विधानसभेच्या अधिवेशनासाठी मुंबईला गेलेले आहेत. त्यांना सांगितलं की साहेब, तुम्हाला त्या ठिकाणी आवाज उठवणं गरजेचं आहे आणि कर्जमाफी झालीच पाहिजे. इथल्या शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी तुम्हाला सरकार दरबारी मांडावं लागतील. हीच भूमिका तुम्हाला सुद्धा घ्यावं लागेल. तुमच्या आमदाराला तुम्हाला हे सांगावं लागेल. तुमचा आमदार कुठल्या मतदारसंघातला आहे, तुम्ही कोणत्या मतदारसंघातले, तुमच्या आमदाराचं नाव काय हे मला जरा कमेंट्समध्ये सांगा. म्हणून तमाम शेतकरी पुत्रांना मग ते इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, तर याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना टॅग करणं गरजेचं आहे, अर्थमंत्र्यांना टॅग करणं गरजेचं आहे. जे काय आपण हॅशटॅग चालवतो कर्जमाफी किंवा मरतोय शेतकरी सारा आणि करा आमचा सातबारा कोरा, अशा पद्धती ज्या काही आपल्या घोषणा आहेत तर त्या घोषणा टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हॅशटॅग देणं गरजेचं आहे. त्यांना मेन्शन करणं, त्यांना टॅग करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून मागणी गेली पाहिजे आणि शेतकरी बापांना थेट आपल्या आमदारांना फोन करून त्यांना आपल्या व्यथा त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून विधानसभेमध्ये एकच सूर उमटेल. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातनं जर कर्जमाफीची मागणी होती, अशी जर त्या ठिकाणी मागणी केली तर शंभर टक्के कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी बोलणाऱ्याची माती विकते. उद्योगपतींना कुठलीही मागणी न करता त्यांचं हजारो कोटीचं कर्ज माफ होतंय. त्यामुळं आपण आता बोललं पाहिजे. अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाता है. हमारे हक पर जहाँ आँच आए टकराना जरूरी है और तुम जिंदा हो तो जिंदा नजर आना भी जरूरी है. अशा पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि थेट आमदारांना फोनच्या माध्यमातून तुम्हाला याच्यामध्ये सक्रिय व्हायचं आहे आणि कर्जमाफी आपल्याला पदरात पाडून घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.